ही दादा नमस्कार. तर प्रकाश इस्लामपूर प्रकाश हॉस्पिटल आहे, तिथं कॉलेजला आहेत, बरोबर आहे का? दादा, नाव काय?
ओमकार देवकाते.
ओमकार देवकाते. आणि तुमचं कुठलं गाव म्हणला तुमचं?
आमचं गाव बारामती, इथं कॉलेजला असतं.
आणि तुमचं? धाराशिवचे आहेत. मग आता सुट्टीला घरी निघालाय काय?
नाही, इथंच कॉलेजला आहे ना.
मग खास भेटायला आलाय?
भेटायला आलो ह्यांना.
खास रायबा शेटला. ती उशीर झाला आली ती, मला वाटतं अर्धा पाऊण तास झाला आलीत. रायबा शेट बघितली, गाया वगैरे बघितली ते. आणि हे एक दादा आपलं पिकअप घेऊन पुढे निघालीत, परत रिवर्सनं मागं आलीत, त्यासनी पत्ता कळाला नाही. तर दादा, कुठलं गाव म्हणला?
खरातवाडी, बाहेरजवळ.
भैयाजवळ खरातवाडी. तर ही दादा आहेत खरातवाडीचं. आणि हे नंदी घेऊन कुठे गेले तुम्ही?
गाय भरवा शिराळा गेलो.
गाय भरवा शिराळा गेले, 32 शिराळा.
हां.
आयुष्यपोत किती वर्षाचा आहे हो?
3 वर्ष.
3 वर्षाचं. नाव काय?
बाजी.
बाजीचं नाव आहे बी. <laughs> अरे, बाजीपेक्षा मोठा आहे राव ह्यो. हा.
हो.
हे किती आता मिटिंगला?
घरपोचला 2000 रुपये आणि टेम्पोचं भाडं, आणि घरी आला तर 1500 रुपये.
घरी आला तर 1500 आणि घरपोच तिकडे जायचं असलं तर?
बैलाचं 2000 रुपये आणि टेम्पो भाडं, काय होईल.
काय होईल ते, मग ते रूटवर राहतं काय?
रूटवर.
बरं बरं. नाही, निघा जोरात आहे.
सायरात झाला.
साई जाते.
आता सायरात.
आणि ह्याच्या पायदाशी अशा झाली त्याच्यासारखी सेम?
झाले, हो.
झाले द्या. कुठं आतापर्यंत, म्हणजे एखादा नंदी?
तिकडल्या भागातच झाले.
तिकडच्या?
भागात, हा.
हां हां.
आपण आणून 2 महिने झाला आता.
तुम्ही म्हणजे तुमचा घरचा नाव काय?
नाही आणलेला.
तुम्ही कुठून आणला?
जत भागात येतो डबा बरोबर.
हां हां. तुमचा नंबर, नाव, नंबर सांगा तो.
माझा नंबर, माझं नाव स्वप्नील मदने, राहणार खरतवाडी.
हां.
फोन नंबर 9130879820.
तर ह्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. जर गाई भरवायची असेल तर नंदी एक नंबर आहे, तुम्ही बघू शकताय. तुम्हाला दाखवतो आता चौक वगैरे. लात मारत नाही ना का?
नाही नाही, काय
लय राव हाईट आहे अजून काय. हा, हाईट आहे का काय चेष्टा आहे?
नाही.
पाया बघू शकताय त्यांचा, नक्या बघा. हे कुठल्या ह्याच्यात मोडतो?
धनगर किल्ला.
धनगर किल्ला.
सिद्धापूर खाण्याचा.
सिद्धापूर खान.
खान.
नाही, मस्त आहे. म्हणजे आता जर गाय भरवायची असली दुसरीकडे, म्हणजे जागेवर यायचं असलं तर 2000 आणि टेम्पो भाड.
घरपोचला 2000 आहे.
घरपोचला टेम्पो भाडं.
बैलाचं आणि टेम्पो भाडं.
तिथं जागेवर तुमच्या इथं आणली तर 1500.
1500.
तुमचा नंबर पण घेतला आता. जर कोणाची गाय वगैरे भरवायची असली तर ह्या दादांचे कॉन्टॅक्ट करा, कारण की योगायोग म्हणजे ही पुढे गेलेलीत, तिकडं गाडी दिवस परत घेऊन आली तिकडे. आ हे पळालाय का पहिला?
पळवलेला.
अजिबात फक्त मेटीसाठी ठेवलाय.
मीटिंगचं.
कसलाय चालवायला लागलीत, बघू शकताय.
खरंच एक नंबर नदी आहे. बघा दादाशी कॉन्टॅक्ट करा तुम्ही. कोणाची गाई भरवायची असली तर जाग्यावर पण घेऊन येते ते. फक्त टेम्पो भाडं आणि त्यांचं काय असेल ते चार्जेस द्यायला लागतील. बाजी नाव आहे. चालते दादा, आभार आहे. नमस्कार दादा, कुठलं गाव?
नमस्कार. कोल्हापूर पेठवडगाव मिणचे.
कोल्हापूर पेठ वडगाव.
हां.
तर ह्या रूटला आलेले आहेत. पहिल्यांदा झाला काय रायबाला बघायला?
होय, पहिल्यांदा चालू आलो होतो 3 वेळा, पण भेट झाली नाही, एवढं झालं.
हां, नाव काय म्हटलं तुमचं?
माझं नाव सौरभ शिकरे.
सौरभ शिकरे, पेठ वडगाव म्हणजे कोल्हापूर थोडक्यात.
हां हां, कोल्हापूर पेठवडगाव.
रायबा शेटला बघायला आले ते.
बघा आले.
कुठलं फॅन आहे Raiba Baji?
Black tiger.
Black tiger. <laughs> बापरे.
दोन्ही पण आहे, म्हणजे ह्यो पण रायबा आणि ब्लॅक टायगर.
हां, Black tiger.
मी त्याला ब्लॅक टायगर म्हणतो, पण बाबऱ्या पण आहे, पण मी ब्लॅक टायगर म्हणतो त्याला.
हां, ब्लॅक टायगर लय आहे झाला, ॲग्रेसिव्ह झाला मारा इथे.
होय होय. परवा ह्याला पण बघायला आलो, नेरल्या तुमचं होतं ना ते, त्यावेळी सुद्धा आलो होतो, पण ते जस्ट तुमचं सुटला तेवढं बघितलं आणि मग परत गेलो असं.
हां हां, लगेच गेला मग खास बघायला आलेला.
होय, लगेच. होय.
हा हा हा. तरी काय आजचं मैदान कॅन्सल केलं.
हो, आज बघितलं तुम्ही, काल रात्रीच बघितलं तुमचं आज.
अहो तिथं सबस्क्रायबर आपली वाट बघत बसलेली आहेत.
हा हा
आणि काय काय जण यात्रा पण होती त्या गावची, ते जेवण वगैरे म्हटली ते जेवा यायचं, तर आपलं मनुष्यबळ कमी होतं ना, घरचा साज न्यायचा आहे, मग त्यामुळे पोरं लागणार नाही.
हा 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 हा. म्हणजे कुठला रायबा आणि बाबऱ्या?
बाबरे आणि हो ब्रह्मा ही न्यायची होती.
हा हा
कटनाचं रान होतो आयला अंगापूर.
हा, कुठं होतं? हा हा हा.
तर ते आता पोरं पाहिजे, ते दोन्ही पण इधरी ही उभा राहत नाही सुट्टीला.
होय. ते तुमचं बघून का नाही म्हणजे गैर आहेत आमच्या इथं, त्यांना दोन नुसतं हात लावत करत बसायचं, असं करतोय आम्ही.
हां हां, तुम्ही काय <laughs>
हा, खिल्लारच की देशी मुलगा आहे माझा.
मुलगा?
हा, म्हणजे 1.5 वर्षाचा आहे.
हां हां,
ते खाताना असं दमवते ना जरा, मग त्याला ते हे दोन बैल दाखवले की नाही ते हा, बाबरे आणि ते दोघं दाखवले की खात बघत बसते ते, <laughs> पळव त्याला ते दाखवलं इथलं, ते बघत खाते ते.
रायबा. हां हां <laughs> हां हां. नाही लय आपलं म्हणजे आपलं व्हिडिओच असते ते ना, जसं की काय असेल ते रिअल दाखवतो आपण,
हा, होय, तेच की.
म्हणजे असं वायफळ काय नसते हो.
हा, ते दीदींचं पण तुमचे म्हणजे मिसेसचा पण तुमच्या ते बघितलं मस्त, म्हणजे लाल आहे खा मस्त.
हां, ला ला आलंय. आता बघा उद्या जमलंच तर जायचं मैदानात.
कुठं? अंगापूर.
अंगापूर ते कॅन्सल झाले की खटाव ह्याच्यात येते काय त्या गावाचं नाव, कालच्या व्हिडिओत बोललोय आम्ही ते.
हा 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 हा.
बघ्या.
आज कासेगावमध्येच होतं, पहिला म्हटलं इथं भेटून येऊया म्हणलं, मग आज म्हणलं बघत बसायचं.
हां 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 हां. काडे काय काडे म्हणते काय तुम्हाला ते रेटला आणायचे.
अरे आता तसलं इथं वाटलं की पाहिजे तसं आहे, येत निघालो आता.
काय हो?
चकडा झाला लांबडा, वासरा आता येणार नाही, म्हणजे वासरू म्हणजे रायबा बाबरे.
हं. हां, मग आता?
मग आता कमी करायची दांडी कापली आहे. मग आता इथं टाकायचं आहे ठोकळा,
थांब थांब, भगवान भगवान, थांब जरा. आता बांधू नको, थांब. ती काढायची का?
हां.
इथं ठोकळा, या ठेकड्या ठोकळा काढायचा.
ठोकळा. घ्या, घ्या, घ्या,
हां.
घाला काढायचं, पाणी दाखवायचं. घ्या की तिकडे ती.
त्यांच्या पण दांड्या बदलाली.
त्यांच्या का?
हा, ते चंपल्याच्या. आणि ह्यो ठाकरा आपण आणलेला ह्याच्यातनं रेकऱ्यातनं कवटीवरती ते गोल दिसते का पुढे?
तो गोल. हा, हिवी.
असं जास्त
मागणं नको सोडूस ए भैया,
मग हा मध्ये सोडलं पाहिजे.
मध्ये सोड.
छकडा बाहेर घेऊया काय?
तिथं सोडा तुम्हाला.
आणि नवीन नवीन सुपले आणलेले आहेत शेण भरण्यासाठी.
आपलं या छकड्याला ह्याला तुला लागेल.
त्या दांड्या कुणाकडे चिमले त्या?
त्या दांड्या ह्यांच्याकडे, त्यांच्या मालकाकडे.
हा हा, नाहीतर म्हणलं आणि जाताय काय?
सांगतो बाई याला, म्हणतोय छकडे दुरुस्त करून दे, नाव टाकायचं खाली प्रज्वल आडकी त्यांच्याकडून.
हा, छकडे दुरुस्त करून मिळतील, बांधून मिळतील.
उभा केली.
होय भैया.
पैसाच पैसा.
अहो भैया, काय असं करताय? नको नको, लक्ष्मीला नको नको म्हणते.
मी आले
भैया म्हणते ते मला मिळते तेवढं बास आहे, लय नको, लय अपेक्षा करत नाही.
आणि गमत करूया. पाईप बघा जरा.
नाही घालायचेच होत्या, आम्ही त्यानंच गेलेलो. तर त्या दांड्या बाहेर कसले दांड्याचं सांगताना त्याला सांगितलं दांड्या आपल्याला मजबूत पाहिजे.
नऊ नऊ पायपा दांड्या मोठे. पुन्हा लय वजवणार आहे बारा.
काल काय आणायचंय तुमची 30 रुपयाची कशाची पिंडी आणायची?
आणि ढील कोणा कोणाचा कोणा कोणाचा
हीच वर्ण. हा, एक सुलतान, दोन ते अण्णा कॅप्टन संजय पाटील.
संध्याकाळी एक वजन यायला बरोबर.
या बाबा.
ते ही बंद कर झालं.
ह्याचा आपलंच आहे. हा
काय म्हणायचं, सीसीटीव्ही बंद कर झालं. संध्याकाळी एक वजन
वडा पुढे वडा पुढे.
किती कष्ट आहे हं? नुसतं आणून चालतंय का? आता पूजन आपलं नाही ना आता?
बोला बोला. चला.
पूजन कधी असणार आहे आपल्या छकड्याचं?
हा,
छकड्याचं पूजन कधी असणार आहे?
आता पुरतं बघू.
ओ ती
थांबा जरा दादा.
ते एक व्हिडिओ आहे, ती शेअर करूया काय? हिंद केसरी आहेत, शेअर करूया.
हा, ती पण शेअर
भैयाच दाखवलं का नाही?
हा ते लावलं जाऊ.
<laughs>
निघा ना.
मला सोडा लागणार.
तर भैया सोडाय पण लागले तिथं.
मी पण आता त्याला तीच म्हणतो पाईप नाही, मी पण आणला पाईप नाही तर तो पट्टा तरी आणला.
नको यायला नको.
तो पट्टा केवढ्याला मिळाला?
आपण काय घ्या पाहिजे मिरची बरड्याच्यात
हो त्याच्यात आहे.
केवढा आणला?
150 रुपयाला का काय आहे?
लय नाही माग 200 रुपये नाही मारला.
कुठं आहे? आणलंय सगळे?
आणाय पाहिजे दांड्या आवळाच्या
एक जीव होतोय.
आणायचं नाही लागले आता.
एक जीव येत पण गाडी घेऊन
आणि का भैया
या ना.
मागाशी नका घेऊया म्हटलं तुला, तू काय म्हटलास? काही गरज नाही.
आपल्याला नाही का चल लावतो नाही.
आणि एक जीव होती हो दांड्या पिळकत नाही.
काय नाही, तुम्ही मागणी चक्रा उचलला की दांड्यातले काय होत नाही. ती मागणी चक्रा उचलणार नाही तर
हा, बरोबर बरोबर. बाईला ताकद बारकी आहे.
तर आता ह्या छकड्याचं काय काढलं साव तुम्ही आता?
कुठं?
ठोकळा. ही ठोकळा काढून घेतला. आणि आपल्या इथं दांडीला घालणार तो ह्यांचा छकडा आहे. तर आता ह्यांचा छकडा दुसरा म्हणजे दुसरा आणून द्यायचा त्यांना.
इतकं मागं नको, पुढे घे.
इकडे पुढे.
काय पुढे घे.
अरे 30 रुपयाला पिंडी आहे फुकट. मी कालच बघितलेलं.
काय करूया आम्ही आपल्याला तुम्हाला आणायचं सांगूया का त्याला?
करता कोणाला कडबा
काय ती कमेंट आले की 16 ते 20 रुपयाला पेंडी मिळेल.
ती कुठं बाहेर बाहेर काढली
पाटण जवळ.
कुठं?
पाटण.
पाठवून
अरे इथं सव्वा द्यायला ती केवढ्याला मिळते या?
नाही मिळत.
इथं मला वाटतं भाकरवडी सांगितलं
नाही, 30 रुपयाला आहे पेंडी.
ती 27 रुपये पिंडी आहे हो.
भटवाडी किती आहे?
30 रुपये. मागच्या वेळी बाकी घ्या, सांगतो अजून मागच्या महिन्यात घ्यायला पाहिजे कडबा.
वाडी काहीतरी
आता माग झाला होय.
कडबा आत्ता महाग झाला नाही.
आता म्हणजे वैरण वैरण माणसं लागली काय.
उन्हाळ्याचं सगळंच महागतंय काय.
कारण
आणि ही काय करून दिलंय छकडा टेकवायला?
घोडी लागली घेतली.
घोडी तुम्ही घेतली वे? मला वाटलं सगळ्यासनी देतात.
शिपाई शिपाई म्हणा शिपाई.
कोणा देणार
शिपाई. हा हा.
कोणा देणार आलं नाही.
मग
बाई आपण असाच बसणार.
<laughs>
म्हटलं घोडी पाहिजे.
वाघानं वाढले.
वाघ हो काल नाही तो वाघ घेतला. बोर काढायला असली वाघ मोटार
मी आवरा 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 दारा काढायचं, पाणी दाखवायचं, मला गिरणी द्यायचं मला.
कापायचं कुठलं
कापायच नाही.
कुठलं कापायचं?
पुन्हा पुन्हा कापायचं.
असलं.
किती रुपये भेटली?
भैया पहिला छकडा बांधला जातो आपण तुम्हीच होतासा. तुमची अपॉइंटमेंट घेतलेली तो <laughs> वाटवत आहे का? भैया कामावर ना आल्या संध्याकाळच.
आपला नवीन चकडा होता.
हो, तेव्हा भैयाच नाही. आणि भैया पुजलाय कुणी पहिला छकडा? भैयानीच. भैयांच्या हातानच नारळ वगैरे वाढवलेला.
प्रत्येकाची काय वेगवेगळी पद्धत असते का?
चला नंतर काढायचं काय?
ह्याला येतात म्हणायचं गाडीच येतात.
ती 500 अशी घाला ते खाली होत नाही की आणि खाली असं आहे.
ह्या दोघांसनी अनुभव आहे ना.
तर काय
ठेवू घ्या.
हा, ते काल माहिती आहे.
ती 500 अशी बसायला लागते रे. ते घेताना बुडून घ्या, म्हणजे पुन्हा ते आपल्याला आवडायला लागत नाही.
मला इथं आपण इथं पुढे एक
हा
बरोबर आहे.
घातले काय काय मासे नाव घेतले
तिथं नको घालायचं.
ठोकळा
मध्ये ती आवड निघत नाही.
ठोकळा. ठोकळा नाही, वेगळंच नाव आहे काहीतरी. अरे काय लय नाव आहे तू.
हाय ते
काय होई ठोकळा? ठोकळा
शी असं घे, इकडे घेत आता.
ही महत्वाचं आहे सगळ्यात.
काय ही ती
ही आता ही आवडतो का नाही आणि त्याच्यापेक्षा सगळ्यात महत्वाचं काय माहिती आहे का?
भैया बांधायला लागले ते.
ते बाह्या नाही ते पण नाही.
हा
तिथं दुसरी एक दोरी आहे, त्याला असं किडं देऊन
त्याला पुढे गाठ मार.
कुठे दुसरी दोरी आहे?
अजून एक आहे दोरी तिथं ठेवल्या का ती वर चकड्या गुलाबी काळी काळी ते असं जाळी जाळीचं नाही, ते असं ताण काढायला लागतो ह्या दोरींचा उभ्या,
हा गुलाबी काळी जाळी करायची. हा
नाही याच्यामध्ये जाणार नाही म्हणून या म्हणून
तेव्हाच ही आवड. तो ताण असा काढायला लागतो
हा असू दे असू दे
गाठ मारू.
तिघं जण असं तिघांनी ताकद शेवट
बारीक तिथे होत्या बारीक बारीक होती आपण
शेवट.
शेवट तिघांनी ताकद लावायला लागतो.
वर निघत नाही, वर करणार हॅलो ठेवा जरा सरकून.
हलवायचं.
घ्या, वडा, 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 वडा.
तर हे असे वड काढायला लागलेत आणि ह्यांनी जू हलवतात.
भैया तिथं लागला दोघं कालच्या गत
रोज माग पुढे तू कर.
दिलं वय
हा दोन्ही.
भैया काल कसं एका कान वाटलं पाहिजे का
तर बांधा की
बांधा, बांधा.
तसं लागलं.
ना अजून ओढलं पाहिजे. हा
एक जण बांधा की एक जण वाडा, पुन्हा इकडे वाडा दोघा दोघांना.
हा तीच म्हणतोय मी.
तुम्ही दोघं बी या इकडे माग.
हो
तुम्ही दोघं बी या.
तर ह्यांनी इथं जू हलवतेत आणि ती चौघ जण आता मागं वडणार आहेत नाही. आता वड काढायला चालल्या काय?
सगळ्यात होय
अहो लगेच आवरलं कसं काय?
माग पुढं हलवाय चांगलं. हा 1 2 3.
सगळ्यात
<laughs> किती ताकद लावायला लागते हो.
तिकडे मला वाटलं पाहिजे अजून आपल्या
नाही तिथं नाही वाढलेलं.
धरा की, हा
हा
इकडचं मागे जरा ही साईड ठीक आहे.
नाही, बरोबर आहे.
हॅलो जो हॅलो कसा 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 का
जो हलवत नाही.
मागं पुढं करा, मागं पुढं.
आरतीचं मग एकीकडे शेंड्याला तर की एकीकडे. हा
ओ एका बाजूने म्हणते दोन्ही हात
आपा जरा इकडे हात लावा.
जू हलवायचंय ते.
आपण तिकडे
हा
हा
याला जमा
झालं थोडा थोडा जरा
अजून पुढे वर निघणार आहे.
अजून पुढं निघणार आहे.
गाला बस
बघा बघा ही बघा आहे का
काय पुढे निघणार आहे बडा.
बस बस, अजून तिथं अजून उघड काढायची आपल्याला. बांधा की तुम्ही, बांधा की.
बास का परत ते लोट आणि काय धरा जरा.
मग बस झालं.
ठीक आहे
बस बस, थांबा अजून थोडं पुढे.
थांबा मी येतो तिथं वाटलं.
हे नको, बस झालं.
आता तू येऊन काय सवाल तोडणार आहे?
सॉल्ट पैसे नाही आता एवढं तू आवडलं भैया एवढं हलत होतं का नव्हतं आलं.
हेच नाही
ये ये ये
असं नाही समाधान तेवढं आणि तुटलं तर तुटू दे.
थांब, सोड सोड.
वैताग आलाय हो ते जुगा आवळून आवळून.
नाही होत.
एक एक आवळी एक एक आवळी
या वळलं नाही.
इधर
हो ना.
पाहिला हो
हां हां
हा दोन.
बाई एवढे का एक दोन
हा हा एक दोन.
हां, बस असं.
आता तिकडं वाडा.
आता बांधा की.
कापल हाताला.
या हा कोण
आपा इकडे या.
हाय तिथं मारायचं आहे.
भैया तू सावध राहा. हा
पाय लाव पाय लाव
तिकडं जाईल केलं, तिकडे
जरा जरा
लावलाय की काय?
भैया तू पाय लावा.
जरा पुढे जरा जरा पुढे जरा पुढे जरा.
हा
तिकडं जाईल केलं.
हा हा
एक एक दोन हा ओके
हा
बस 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 बस
हा एक दोन.
एका नाही कधी
बस.
लास लास
आता आलो बरोबर.
नाही आता आलं. अजून लय आवडणार आहे.
ठीक आहे आता बघा आहे का
आता गाडी बांधायचं काम नाही कुठल्या बैलावर.
बाबा या आपला आवडता नासा आहे.
या वय तीन
काय झालं काय झालं?
हा जो आवडला ग आम्ही असं सगळ्यांचं जो आवडून दिले खरं आपला कोण आवडणार झालं.
हा मग
आपल्याला की बसतो त्याला का
हे बघा या आहे का विशेष सापडला
चला.
हा
ती ठिकाणी वाढायची अजून
तिघांनी. मग आता कितपत काम राहिले अजून?
50%.
हा, बांधा तिकडं. हो.
अजिबात हलतच नाही.
तो साखळा आता तो बैल पळत नाही. गोपाल पाटील येऊ काढला झाला नाही ना मॅडम, एका कावलं पाहिजे. हे असं तयार करायचं, मग गाडी बांधायला काही नाही, काय काही नाही.
असं आवाळ गाडी कशाला लागते?
म्हणजे गाडी बांधायचं का असतंय? का बांधायचं असतंय?
लय पळते म्हणून
जास्त बैल पळत असला, जास्त बैल आता पळायला लागला,
<laughs> हा हा होय.
जास्त बैल पळतो की नाही त्याचं जू ओढून बांधायचं इथं त्याला
हम्म.
तो जास्त पळतो म्हणून त्याला बांधायचं.
का पळून द्यायचं नाही दुसऱ्याला
<laughs> आपला कमी पळतो,
त्याला तेलकवाडीत नेलं पाहिजे.
कडेच्याला संघाने घेऊन गेला पाहिजे.
आपला कमी पळतो.
असं बी. आता उद्याच्याला बघूया.
खरी परीक्षा आहे
ठीक आहे. ही गुलाबी दोरी बांधायला काय कुठं?
काय याची जाळीची जरा मिस्टेक चांगली झाली काय.
तर ही काय करताय?
तिकडची पण उचला की तशी खेळायला.
थांबा, अजून एक अवचित मागायची ती. आपण तुम्ही येते, आम्ही तिघ जण ओढतो.
कशाला टिकू पडते तसं ओढ निघत नाही.
अहो ते
वरतला मारा. नाही ती
कोणाचा छान तू ह्याचा कोणाचा आवाज होता?
दादा
होय, तयारी गाठली ते असा आवाज आहे का?
तिकडे जायचं की उद्या त्याला काय त्याला आज होतंय प्रत्येक.
तिकडे करतो. थांब, 1 2 3 म्हणून वड्या. 1 2 3, 1 2 3.
हा हा
माझं नाव
एवढे या फक्त छोट्या एक ठिकाणी कुठं तरी होई अजून.
सोडू का?
जा वड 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 काढा की हिची वड काढा की जरा शी वर आले.
थोडं थोडं तिकडे बांधा दोघं वाडा तिथं धरायला लागणार.
दादा.
होय.
दिसते पाहिजे त्याची माहीतच झालं कशी
होय,
काय माहित झालंय?
हा, एक ठिकाणी करू कुठं तरी.
त्यात पाठ झाली का आता ही दिदी आपोआप.
हा
कशी गाठ मारायची काय.
1 2 3, 1 2 3.
हा वाडा. हा बस बाई.
हा चाल.
काल वाटत होतं दावी तुटते काही, अशी वड काढले का त्याच्याकडे.
होय काय? आता ह्याच्यावर पोतं वगैरे सगळं तयार करून ठेवणार का?
काय झालं त्यात शिरतंय काय वाटी. आता इकडे
नाही तिकडे थांबायचं.
तिकडे काय होतं, वाढायला लागली की परत निसटते.
काय केलं?
इकडे की असं ती गाठ मारली हसल काढ.
हा खाली नसतो अशी. हा फसत.
माझ्याकडे थांबत थांब. 1 2 3. नाही नाही, 1 2 3, 1 2 3.
वडा. हा नाही बरोबर आहे. हा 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 बस बस सोडा.
की
सोड की मग.
काय झालं?
कसली काय ते काढली घेऊन ना वावा येणार नाही दोन्ही.
बिगर गाठ मारली बाई.
ते काढायला लागणार आहे आणि पुन्हा इकडं लावून असं दाबलं पाहिजे.
ती राहू दे, तिडा मारा राहू दे.
बघा तुमच्या तुम्हाला जर असं करत नसतं.
हात काढू दे.
ए, तुझा हात ही होईल आणि वरचा.
किडा घालू नकोस.
हा
वाडा टेकले ती टेकले.
हे काय हे बरं पडतं बार. वाटते काय त्यात जाते काय ते बघ की कुठे गेले आत्ता.
नाही
बस झालं, बस झालं.
कारण ही असंच महाराज मानून गेलं नाही, आवडत जाते पुढे जसं हे बा
नको आवळायला,
नाही झालं बाई, लय झालं.
लय म्हणजे लय झालं.
बाय झालं इथं.
लय आवळ.
जरा अजून जरा होईल.
धर तिघासनी काही होत तुम्ही.
फुटणार काय तरी.
आता झाले
त्यातनं म्हणजे होते कसं.
तुम्ही काढा मार.
1 2 3 1 2 3.
हा
बस का? करा आता जाम.
या तर काठी जर गावाची मध्ये तर काठी
झालंय जाम.
आईला तिकडं तिरकं झालं एका साईडला वरच.
जाणार नाही. ती नको का
हा मध्ये घ्यायला पाहिजे.
येते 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 घ्यायला
काय प्रॉब्लेम आहे?
ते यायला पाहिजे आपण इकडे गेला.
घेऊया दांडी खाली.
आयला होई हे इथं पाहिजे.
असं घेऊया दांडी खाली.
अजून एक दोन वेळा वर घ्या.
मग काय असतंय काय त्याचं पण?
नको, बाद झालं, बस.
बस ती काढा बघू ती. हे काय दोरी
भैयाला मी 5 खेकडा मोकळा केला, 5
ही काय वर आलं काय?
कान बिन काढून टेपनं
काय करायचं?
ते ताणायला
टेप शिवाय कळत नाही का?
नाही बरोबर
आले.
तरी त्याला कान बघायला
कसला म्हणजे काय असते? बरोबर आहे का? तेवढं सेम अंतर आहे का?
क्लिअर क्लिअर.
आहे तेवढा किल्ले
हे ना काय कळतं?
म्हणजे आपल्या इकडे कान म्हणते
बॅलेन्स बॅलेन्स ग थोडक्यात दोन्हीकडे समान आहे.
बॅलन्स
समान.
दोन्ही
समान आहे.
हा
चाक समान.
हा,
दोन्ही जात समान.
दोन मागलो कुठं आलो
म्हणजे तिथनं
रात्री आलंय 9ला.
जूपासनं ते त्या चाकापर्यंत की समान अंतर आहे?
नाही नाही
जुवाचा
अगं बॅलेन्स.
त्या बैलाच आणि ह्या चाकात.
मध्य नाही नाही, जुवाचा मध्य आणि कणा, साईडचा कणा त्याचा मध्य घ्यायचा.
हा हा, होय काय? प्रॉपर आहे एकदम तंतोतंत, काय विषय नाही.
हा तुमचं
ही असं जसं मला प्रश्न पडतात तसं भरपूर जणांनी प्रश्न पडतात व्हिडिओ बघताना.
आता जाळी
हा
जाळी
हो
कशाच्या विचारात गेलायसा भैया?
त्याच्या विचारात गेला मी सांगतो की ही तिरक झाली,
हा,
नाही नाही काय विचारा नाही काय त्याला
ही सामान पाहिजे.
त्याचा काय, त्याचा विषय काय
त्याला होत नाही हो पाहिजे
दगडावानी झालं याला.
जरा हालत बी नाही कधी.
दादा कलर जाणार.
ओ.
येणार एक अर्ध्या तासानं.
ही पोतं बांधायसाठीची जाळी ना?
याच्यावर पोते येणार.
पोतं म्हणजे आतनं पाय वगैरे काही खाली जात नाही. ती छकडा दिलाय, ती काय बोलले, तुमच्यापेक्षा जास्त कुणाची सेफ्टी बघते छकडा करताना?
ड्रायव्हरची.
ड्रायव्हरची, कारण त्यांची आपण मुलाखत घेतलेली. तर तुम्ही काय मालक, तुम्ही नुसतं बाजूला <laughs> बसणार, चालवणार ती. आता ही झालं, आता किती टक्के काम राहिलं?
झाले का? 30% राहिले.
30%.
30% पण नाही.
MP पाणी आणा की जरा.
पोतं बांधले की झाले.
त्यासनी सांगितलं सकाळ, उद्या सकाळी किती वाजता यायचं ते. तर बघा, आले तर काय रायबा, बाजी, बाबऱ्या, ब्रह्मा फॅन्स आलेत. सुट्टी मेकर फॅन्स क्लब कसे आहेत?
तो नाही.
आल्या आल्या कामावर नाही तर टच.
मित्र माझ दांडक दिसल्यावर कळेल. अरे माहित आहे का म्हणून माहित आहे की झोप ती जाऊन दिसत काय करत नाही ती.
ए या, पाणी द्या या, शांत व्हा.
आणि नाटके ती कुठलं.
दिपक्या, तुला बघितलं बघ, आवाज बघ.
हो. आणि बस.
करता येईल का बाई मला?
का रे, काय काय?
होय की.
अंगावर बी नेतंय माझ्या धावून.
ए इकडे इकडे जरा बाहेर जा, पुढे जा एकदम.
हो का? बाजी असे उकराय पण लागलाय.
जा बरं, जा बरं जरा पुढे बघ्या तर तुझा त्याचा काय
लांब उभा राहा की बघे.
ए नाही नाही, तेवढा राग पाहिजे तर राग आहे.
प्रॉब्लेम आहे
अय गो.
काय तर दिपक्यानं केलंय बहुतेक.
तर हात फिरव जरा.
आहे का?
हात फिरव, हात फिरव.
अरे तिथे अजून द्यायला पाहिजे परवा दिवशी मारते अंगावर आल्या होता.
हा नाही नाही, शांत शांत. हा नाही नाही.
कसला ताटलं बघ किती हो.
नाही, मी जेव्हा येतो नाही तेव्हा फुसकार इथं जरी असला नाही ते फुसकार तिथं
हा.
आता मगाचपासून शांत होतो का?
ए गाडीवर आली, थांबाय बाहेर.
तेच बी एक तालुका काल आलेलो का बाई तो तालुका फुसकार तिथं.
आहे का?
आता तो काय म्हणतोय माहित आहे का? किती दिवस झालं मला तुम्ही सगळ्यांनी बाहेर काढलेलं नाही, मला उड्या मारायच्या त्या.
काय झालंय?
नाही नाही, शांत आहे.
बघतोय कसा.
नाही नाही, ए तो बघतोय ना, माझं शूटिंग करतोय तो.
बारकं बाळ
ओ.
हा माझं शूटिंग करतोय म्हणतोय.
एवढा का थंड बांधला?
बांधलेलं तो माग सरलायले.
अरे जेवाई नायट्रोजन.
झाला शांत.
माझं शूटिंग करून, ओय माझं शूटिंग करून व्हायरल करते काय ते दोघं? हा कमेंट.
त्यांच्या अंगावर लय जोरात गेला होता.
होय करून गेला की तो.
जबरदस्त.
ठीक आहे, घे इतक्यावर.
काय झालं म्हटलं होतं.
काय ओढू?
कुठली ह्यात?
मग ती पोतं बांधायचं भैयाने एका बाजूचं करून घेतलंय आणि आता दुसऱ्या बाजूचं होत आले, होय नाही?
हो.
लगेच झालाय की छकडा वळून, कसं काय?
जरा आपले मगाशी अनुभवी म्हणतो की.
ती तुम्ही नसलं नव्हता असं म्हणलं भैयासनी राग आला.
मी आल्यावर तिकडे जावं.
आ?
तिकडे जावं ते नुसतं.
नाही, मगाशी तुमचं नाव निघालं होतं की काही सांगायला लागत नाही, लगेच वडबीड काढायला कळते आता.
होय, आता सगळं माहित झालं या.
माहित झालंय.
ट्रेनिंग यायला लागले सगळं हळूहळू.
ट्रेनरच आहे तर.
तीच ह्या भैयासने आता म्हणलंय छकडा आवळून मिळेल, बांधून मिळेल.
गुरुच गावलाय आम्हाला तसला. सगळं शिकलो ते आता.